नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता चाललेलो आहे आम्ही मस्त आहे की खूप दिवस प्लॅन करत होतो कुठेतरी जाऊया पोहायला वगैरे. पाणी वगैरे सध्या पाऊस जोरदार पडतोय, पर्या नदी सगळ्या भरून वाहत आहेत आणि पोहण्यासाठी चाललो होतो आता आम्ही. आणि आता चाललो आहे मालगुंड गावातल्या तिथे नदीवरती चाललो आहे पोहायला. तर आपल्यासोबत आहेत निखिलदा, राहुलदा वगैरे, सुमितदा, त्याचबरोबर प्रणय वगैरे सगळे आहेत. तिकडे मालगुंडला गेल्याच्या नंतर सुद्धा कोण कोण आपल्याला भेटणार आहेत ते तुम्हाला दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये. तर इथे कोकणी प्रणय, त्याचबरोबर कोकणी निखिल भाऊ, बाकीच्या इकडे बसलेत, सुमित दादा इकडे, राहुल दा. चल लवकर, काय करता हो तुम्ही, किती वेळ आता रंगवलेला होता, तोंड बिन धुलेला याचा.
अंत पाहू नका.
एडिट चालू आहे, एडिटिंग. अंत नको पाहू जीव.
एडिटिंग.
हम्म. आणि आमचे ड्रोन वाले, ड्रोन शॉट घ्यायचा आहे का आपल्या तिथं?
ड्रोन घेऊन नाही.
घेऊन नाही, तुम्ही घेऊन फिरायला पाहिजे रोज.
काय मला फसवलं.
हळूवार करीत जातो तुला श्वास.
तर इथे जरा थांबलोय इथे येऊन, आणि कारण काय ते फाय जी नेटवर्क लागलंय आणि व्हिडिओ अपलोड करायची निखिलला आला, म्हणून इथे अर्ध्या येऊन थांबलोय. तर ते अपलोडिंग चाललंय, व्हिडिओ अपलोड झाली की निघणार आहे आपण मालगुंडला जाण्यासाठी. ए रिक्षा आहे, चापनादाची रिक्षा घेऊन आलेला आहे. चापनादा चापनादा चापनादा. तर येईल निखिलच्या इन्स्टा पेजवरती आणि निखिल सक सकपाळ निखिल सकपाळ या यूट्यूब चॅनलवरती शॉर्ट येईल. रिक्षावाल्याचा शॉर्ट केलेला आहे चौडाचा, हीच रिक्षा आहे. मगाशी जो आला होता, आमचं शूट चालू होतं तेव्हा आला होता, तर तिथेच एक शॉर्ट केलेली आहे असं. तर आपण आलो इथे स्पॉटच्या इथे, जिथे पोहायचं आहे तिथे आलेलो आहे. तर सगळे यूट्यूबर आज एकत्र मिळालेत आपल्या इथे आलेत, तर मजा असणार आहे आज, फुल एन्जॉयमेंट असणार आहे. गाडी इथे पाठवून. तर कोकणवारी यूट्यूब चॅनलचे मालक अमोल दादा, कसं आहे, मजेत ना एकदम?
कान्हा नमस्कार गाडी गेली कोकणात कोकणात मालवण गावात आलाय कोकणात आणि स्वागत तुमचं पहिल्यांदा.
नमस्कार. पहिल्यांदाच अरे आम्हाला तुम्हाला भेटत. सोंडे इकडे आहेत सगळे बाकीचे. चलो, गोप्रोचं कवर आहे हे आणि गर्दी पण भाऊ कसं बरं आहेस ना?
नमस्कार भाऊ.
भाई मित्र आहे आपला, कॉलेजचा मित्र. आज किती वर्षां वर्षां भेटला
दोन वर्षानंतर.
मुंबईत असतो. सगळे आलेलं आहे प्लॅन करून. मग हा स्पॉट आहे आपला पोहण्याचं. पाणी उंच आहे इथे, खोल आहे पाणी अशा रीतीने. आणि तिकडे खाली धरण आहे, म्हणजे इथून थोडं
उडी मार, उडी मार.
आणि एकदम शार्प आहे रे.
असंच जाऊन उड्या मारा.
हो शुभम भाई, आज आमचे खास आमंत्रक आहेत.
मी काय करू विचार करतोय रे, असं गार पाणी जाम झालं.
आम्हाला आमंत्रित केलं खास.
कट्टर रॉयल कोकणी आमचा प्रमोट करणारे माणसं.
रॉयल कोकणी.
किती वर्ष झाले काय?
सगळे मोबाईल कडे बघा, एक ब्लॉगर, दोन ब्लॉगर, तीन, चौथा ब्लॉगर, पाच, सगळे ब्लॉगर एकत्र आला की अशी असते कंदाल कंदाल, कोण काय कोणाचं ऐकत नाही. हे बघा सगळे मोबाईल फिरवत आहेत.
अमोल भाई,
युट्यूब
नमस्कार. बरं आला, आज भेट झाली बरेच दिवसांनी.
दुसऱ्यांदा भेट झाली. मागे एकदा वडे खायला आलो होतो.
तिसऱ्यांदा. होय, नंतर परत परत झाले सेकंड टाइम. लय खोला आहे.
लय खोलायचा ना,
हा, दीड पुरुष ना असा पाणी पाहिजे, नाही तर जो swimming पूल मध्ये फ्लोरिंगच्या पाण्यात
दीड पुरुष पाणी आहे. swimming पूल, हे swimming पूल सारखाच पाणी आहे, निळा निळा मस्त की. जाम उंच आहे, जाम जाम मार सर. हा
वा! बेडूक कुडी बेडूकाने गटगवलेला आहे पाणी.
नाही बेडकार का गेला तो?
पोट आहे ना, पोट कसं वर येतं पाण्यावर, त्याच्यामुळे. हा जा उडी मार.
मार तू मार.
काय गार वाटते पाणी. अरे काय नाही, गाडी एकदा उडी मार.
तर मित्रांनो या पोहायला. निखिलला कोकणकर आरजी.
आतापर्यंत इथं कडेवर होतो.
वरती पाणी मोठं आहे वरती. पोहतोय मस्त की पाण्यात कडक. पुन्हा हा देतो देतो.
काय सांगू बाई याला पार्वती बोले वो, काय सांगू बाई याला पार्वती बोले वो, नवऱ्याला सांगते मोठ्या रागामध्ये, कुठं गेला शंकर माझ्या मसनामध्ये, कुठं गेला शंकर माझ्या मसनामध्ये.
वा वा वा. तर अशा रीतीने मस्त की पोहतोय आम्ही. आता जोरदार पाऊस आला होता. पाण्यात भारी वाटतं, एक नंबर वाटतं पाण्यात. त्या मुंबईच्या swimming पूल मध्ये पोहण्यापेक्षा इथे गावाला या पोहलीला या स्वच्छ आणि एकदम swimming पूल सारखं एकदम निळं पाणी आहे. या पाण्यात पोहण्याची एक वेगळाच माझा एक वेगळा आनंद असतो. खरंच भारी वाटते. आणतो. तर पाण्यात बुडून जाऊया. ए उडी टाकतो तुम्ही, खाली जातोय. बस आलाय बस. लालपरी लालपरी आली रे, इथे थांबली. पाऊस आलाय जोरदार पोहता पोहता मस्त की. आणि अमोलने खावा आलाय आम्हाला खाण्यासाठी. या सर्वांनी. जबरदस्त पाऊस आलाय, रिमझिम रिमझिम पाऊस. आणि ह्या पावसातून पोहण्याची एक वेगळाच मजा आनंद असतो कोकणात आपल्या. सगळे तिकडे अर्धे बसलेत. टक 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 पोहण्याचा आनंद घेतात सगळे. हा जबरदस्त पाऊस, जोरदार पाऊस आलाय. आणि तिकडे सोडके बसले ते का. हे घरातलं काय रे, हे चापण्यात ना उडी मार, उडी मार. हा हा
पाऊस आणि पवायला
हा गोप्रो घेऊन शूट करतोय, मोबाईल त्याला ठेवा आतमध्ये. हा तर अशा रीतीने आलोय आपण आणि पाऊस जोरात आलाय, पोहायचं आपल्याला भरपूर. चला पोहायला चला.
चला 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 चला.
खाऊ खाऊया, पाऊस झाला, खाऊ खाऊ का खाऊ.
वॉटरप्रूफ मोबाईल आहे. अरे स्त्री भेटला पाहिजे रे.
अरे चांगला.
नाथ कोकणचा.
लाईक करा, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. गेल्या वर्षी शिमग्याचं गाणं कोणी बघितलं नसेल तर आता पण बघितलं चालेल.
आता झालाय पोहून झालाय, खाऊ खातोय. त्या लाडू खाली, लाडू लाडू खातो, लाडू.
अरे
हा
सकाळी मुलींनी सोय चांगली केली होती.
हम्म
हा मुलींनी सोय चांगली केली होती. लाडू हे
शुभम काहीतरी म्हणतो सूपचं काहीतरी.
हम्म
काय सूप सूप नाही, चुप घर चला. सूपला आता चालू नसेल. वाजले किती?
आज गुरुवार बंद आहे.
किती वाजले? आज गुरुवार.
नको.
दर्शन जरा. आज गुरुवार आहे मिले.
निघायची वेळ झालेली आहे आता आमची. आणि परत पाऊस आलाय जोरात परत. चले बुवा, अरे मी चप्पल घालायची विसरलो. या पोहायच्या नादात मी चप्पल तिथंच ठेवून आलो, चप्पलच नाही घातल्या. म्हणजे एवढा मी धुंद झालो होतो, पोहण्यामध्ये दंग झालो होतो. तर चला जाऊया आता. चढा चल रे, जाऊ का.
आज सगळे युट्यूबर या ठिकाणी आपल्या मालगुंड गावात आंघोळीसाठी आले होते. मी कोकणी दर्शन, कोकणकर आरजी, मी कोकणी नितीन, त्यानंतर पापनाथ आणि आणि भर भरपूर मित्रमंडळी होती. तर आता फुल एन्जॉय घेतलेला. दर्शनला विचारूया, दर्शन कसं वाटलं?
तर खूप एक नंबर वाटला, खूप भारी वाटला, एक जबरदस्त स्पॉट चांगला आहे ते. आणि तुम्ही सुद्धा या, पण व्यवस्थित येऊन पोहायचे, अतिरेक काय करू नका. चांगला स्पॉट आहे, गणपती सुद्धा विसर्जन करतात, क्लीन ठेवा. तर मालगुंड गावामध्ये चला आता मी निघालोय, निघालोय, परतीचा प्रवास चालू झालाय आमचा आता. आणि पाऊस जोरदार लागतोय.
आणि कालपासून आमचं राहुलचं आणि बोलणं चाललं होतं, यायचं यायचं, आणि राहुल फायनली आलाय सगळ्यांना घेऊन.
हा, सगळ्यांना घेऊन आलो आणि भरपूर दिवस भेटायचं भेटायचं म्हणून आता भेटलेलो आहे.
आणि हा ब्लॉग मी इथंच थांबवतोय.
हा
हा ब्लॉग मी पण इथंच थांबवतोय, पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे मला नक्की
पाऊस आला आहे, आता आम्ही घरी जाणार आहे.
चला
चला चला मग भाऊ.
निघालेला जोरदार पावसात आणि निघालेला आता आम्ही घरी.
तर चला, रिक्षा भिजते पावसात.
दीडशे.
पोहून पोहून दमलेलं आहे, आता काहीतरी पोटात टाकून घेऊया जरा, भूक लागले खूप. तिथे आत्ता आलोय इथे ह्याच्या इथे खाऊया मस्त की, कारण भूक लागली सगळे पोहून गरमागरम काहीतरी खाऊया मस्त. टाइमपास आलेला आमचा टाइमपास, लाल लाल टाइमपास.
टाइमपास झाला, फेमस टाइमपास.
हा आपला व्हेज सूप मस्त आहे की, वाफ बघा कसले येते गरमागरम. आता कार्टून आलेलं आहे आणि गरम गरम सूप घ्यायचंय. मुद्दाम खोकतायत सगळे, मुद्दाम खोकतायत. हा तर या सूप प्यायला सर्वांनी मस्त आहे. काकांनी झणका जोरात दिला नाही सारखा मस्त आहे की. आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.